महर्षी वेदव्यास प्रतिष्ठान पुणे यांच्या वतीने आळंदी येथे 5 दिवसीय वेदोत्सव 2025 संपन्न झाला. या वेदोत्सव परीक्षेत दधिमती वैदिक गुरुकुल गोठ मांगलोद गुरुकुलातील व बेलापूर येथील पत्रकार दिलीप दायमा यांचे चिरंजीव बटुक महेश दायमा यांनी प्रथम क्रमांक मिळवून सुवर्णमुद्रिका पटकावली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महर्षी वेदव्यास प्रतिष्ठान पुणे यांच्या वतीने आळंदी येथे वेदोत्सव 2025 संपन्न झाला. या वेदोत्सवात महर्षी वेदव्यास प्रतिष्ठानच्या सर्व 40 विद्यालयामधून 300 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. 5 दिवस चाललेल्या या स्पर्धेमध्ये सूर्यनमस्कार स्पर्धा, निबंध स्पर्धा, विविध गुणदर्शन स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, संपूर्ण शुक्ल यजुर्वेद, मध्याधीन संहिता या परीक्षा घेण्यात आल्या होत्या. या सर्व परीक्षेत दधिमती वैदिक गुरुकुल गोठ मांगलोद या गुरुकुलातील बटुक महेश दिलीप दायमा यांनी प्रथम क्रमांक मिळवला. त्याबद्दल त्याला सुवर्णमुद्रिका तसेच चांदीचे पंचपात्र सेट देऊन त्याचा सन्मान प्रभू श्रीराम मंदिराचे कोषाध्यक्ष महंत गोविंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच दधिमती गुरुकुलचे गुरुजी आचार्य वेदमूर्ती श्री कमल किशोर जोशी यांचाही सन्मान यावेळी करण्यात आलाय. महेश दायमा हे बेलापूर येथील पत्रकार दिलीप दायमा यांचे चिरंजीव आहेत. यावेळी प्रधानाचार्य कमल किशोर जोशी यांचाही महंत गोविंद देवगिरीजी महाराज यांच्या हस्ते सन्मान करण्यात आलाय. या वर्षीच्या प्रथम क्रमांकाच्या सन्मानाचे वैशिष्ट्य म्हणजे ज्या महेश दिलीप दायमा यांचे प्रथम क्रमांक मिळवून सुवर्णमुद्रिका मिळवली ते महेश दायमा हे बेलापूरचे आहेत. तसेच त्यांचा सत्कार करणारे श्रीराम मंदिराचे कोषाध्यक्ष महंत गोविंद देवगिरीजी महाराज यांची जन्मभूमी देखील बेलापूर आहे. महेश दायमा याने राजस्थान येथील दधिमती वैदिक गुरुकुलात वैदिक शिक्षण घेण्याकरता प्रवेश घेतला होता. आज 5 वर्ष झाली त्या संस्थेत वैदिक, धार्मिक, वेदशास्त्राचे शिक्षण घेत असताना प्रत्येक वर्षी प्रथम येण्याचा मान महेशने मिळवला आहे. त्याला असलेली आवड, रुची लक्षात घेऊन गुरुकुलाच्या प्रमुखांनी त्याची पुढील शिक्षणासाठी वाराणसी येथे निवड केली होती. महंत गोविंददेव गिरीजी महाराज यांनी महेश दायमा यांचा सन्मान करताना त्यांच्या आस्थेने चौकशी करून पुढील वाटचालीस भरभरून शुभाशीर्वाद दिला आहे. महेश दायमा यास दधिमती वैदिक गुरुकुल संस्थेचे अध्यक्ष सोहनलाल दायमा, सचिव हरिनारायण व्यास, कोषाध्यक्ष जय किशन, संचालक समिती अध्यक्ष भालचंद्र व्यास, सहसचिव रूपनारायण असोपा, अध्यापक कमल किशोर जोशी तसेच सुभाष मिश्रा आदींचे मार्गदर्शन लाभले आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी दिलीप दायमा. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट.
अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.